जिंदाबाद जिंदाबाद अर्जुन भाऊ खोतकर साहब तुम आगे बढ़ो.
अर्जुन खोतकरांनी लोकसभा निवडणूक लढवावी या मागणीसाठी आज शेकडो शिवसैनिक खोतकरांना घेराव घालत ठिय्या दिला. भाजप शिवसेना युती झाल्यानंतरही जालन्याच्या जागेचा पेच अजूनही कायम आहे. त्यामुळे रावसाहेब दानवे यांच्या विरोधात अर्जुन खोतकरांनी निवडणूक लढवावी यासाठी आज शिवसैनिकांनी खोतकरांच्या बंगल्यावर ठिय्या मांडत जोरदार घोषणाबाजी केली. जालन्याची जागा ही शिवसेनेला सोडण्यात यावी, जोपर्यंत खोतकर निवडणूक लढवण्याची घोषणा करणार नाही तोपर्यंत इथून हलणार नसल्याचा पवित्रा या शिवसैनिकांनी घेतला. दरम्यान मी अजूनही रिंगणात असून मैत्रीपूर्ण लढतीचा प्रस्ताव मी उद्धव ठाकरेंकडे मांडला असल्याचं अर्जुन खोतकर यांनी सांगितलं. त्यामुळे जालन्याच्या जागेचा निर्णय हा 2 दिवसानंतर होणार आणि तो माझ्याच बाजूने होणार असल्याचा आत्मविश्वास यावेळी अर्जुन खोतकरांनी व्यक्त केलाय. दरम्यान खोतकरांनी आंदोलक शिवसैनिकांची समजूत काढत 2 दिवस थांबण्याची विनंती केली.
अंतिम निर्णय हा पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या हातामध्ये आहे. यांच्या भावना निश्चितपणे समजू शकतो, कारण की ही सर्व मंडळी गेली वर्ष दीड वर्ष कामाला लागलेली आहे आणि त्यामुळं ही सर्व मंडळी पॅनिक झालेली आहे आणि ती आज इथपर्यंत येऊन पोहोचली. मी माननीय उद्धवसाहेब ठाकरेंच्या कानावरती यांच्या भावना निश्चितपणे टाकेल. 2 दिवसामध्ये निर्णय मी या सर्व कार्यकर्त्यांना कळवेल. जसा माननीय उद्धव साहेबांकडून निर्णय मला येईल तसा निर्णय मी यांना कळवेल. 100% निर्णय हा आमच्या बाजूचा होईल. मुख्यमंत्री महोदय आणि माननीय उद्धवजी साहेब हे दोघं जण बसणारे जालन्याच्या जागा संदर्भामध्ये. एवढी वर्ष जागा त्यांनी लढली, आता एक वर्ष ही संधी आम्हाला द्यावी अशा प्रकारची मागणी आम्ही त्यांच्याकडे केलेली आहे.
आमच्या सर्व शिवसैनिकांवर, जाफराबाद भोकरदन विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांवर माननीय रावसाहेब दानवे यांच्या वतीनं गेल्या 25-30 वर्षापासून अन्याय अत्याचार सुरू आहे आणि माननीय नामदार अर्जुनराव खोतकर यांनी 2 वर्षापासून या मतदारसंघामध्ये तयारी केल्यामुळं शिवसैनिकांमध्ये चैतन्य निर्माण झालं. शिवसेनेला संपवण्याची भाषा करणाऱ्या खासदार रावसाहेब दानवे यांचं आम्ही काम करू शकत नाही, कारण आमच्यावर गुन्हे दाखल केले त्यांनी, आमच्या कुटुंबांवर ते गुन्हे दाखल केले, आम्हाला अतोनात त्रास देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि अशा प्रसंगामध्ये माननीय पक्षप्रमुखांच्या आदेशाने आम्ही आता या मतदारसंघामध्ये वातावरण तयार केलेलं आहे. माननीय नामदार अर्जुनराव खोतकर यांना निवडणूक लढवल्याशिवाय आम्ही शिवसैनिक स्वस्थ बसणार नाही. ही जागा मैत्रीपूर्ण का असत नाही, पण इथे लढाई झाली पाहिजे आणि माननीय पक्षप्रमुखांनी सुद्धा माननीय नामदार अर्जुनराव खोतकर साहेबांना लढण्यासाठी परवानगी द्यावी अशी विनंती सुद्धा आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमातून करत आहोत.